हाय सगळ्यांना. तर मित्रांनो, माझा दादा कुठे? तर काय नाही, जरा एका गाडीने उडवलं मला, टेम्पोने. तर आणलं एका ॲम्ब्युलन्सवाल्याने आणलं. तर म्हणलं काढावं एक व्हिडिओ. हाय व्यवस्थित हाय. इथं हाताला लागलेलं, इकडं दुसऱ्या हाताला लागलं, पायाला. मी लय भिलतो, पण काय नाही, एक पाय उचलत नव्हता, जरा सुजलेला. म्हणून ते ॲम्ब्युलन्समध्ये ज्यांनी धडकावलं त्यांनी आणलं, ॲडमिट केलं. आता केस पेपर, मित्र येतोय माझा, त्याला म्हणलं ये आणि तेवढा केस पेपर काढ. आणि झालो दवाखान्यात ॲडमिट झालो. लागले जरा हाताला, ह्याला सगळीकडं असं मुक्का मार लागलाय. मग तर हाय सगळ्यांना. मग असे आतमध्ये व्हिडिओ नव्हता काढा येत. जरा सुजले का दिसतोय का जरा? काय झालं, इथं लागलं, गुडघ्याला लागलं, कमरेला लागलं, दोन चार जागेवर जरा मुका मार लागला, लय नाही. अंगाचा खो खो हा केला टेम्पोनी होय.
मग काय, मी होतो म्हणून तू वाचला, नाही तर काय येतो.
हा, माझ्या गाडीला नाही ना काय झालं?
थोडं लागलं.
थोडं लागले का? हा, झालं. दवाखान्यात बाहेर निघलो. शाळेला 7 तास आतमध्ये होतो दवाखान्यात. किती तास होतो? 7 तास. पण असं वाटलं 7 दिवस आहे का काय. कवा सुटीन बाहेर झालं तर मला म्हणत होते हो ॲडमिट. तिथं कुठं ॲडमिट? सलाईनवर सलाईन, सलाईनवर सलाईन लावतात. निघलो बाहेर. हे तर काय केलं त्यांनी, म्हणजे पट्टी लावता येत नाही, मग ते तसलं हे लावलं, तसलं सगळं लावलं, पुसून घेतलं. गुडघ्याला तसंच केलं. थोडं पाटणीला मुक्का मार लागलेला. गोळ्या, औषधं, इंजेक्शन झाली. गोळ्या पण दिल्या फुकाट सगळं, 20 रुपयाचा खेळ सगळा मस्तपैकी. आज <clears throat> अश्विनीला काय आणि माहिती नाही, तिला काय सांगितलं नाही, म्हटलं सांगायलाच नको. तर मित्र आलता माझा न्यायला, मग त्याला म्हणलं चल बाबा ये न्यायला. गाडी आपली तुम्हाला धावतो कुठं कुठं झालंय. आलतो ॲम्ब्युलन्समध्ये. आता गाडीला काय झालं बघायचं का? ही बंपर एक साईड सगळी आत गेली. ही मोरचं एक इथं बारकं होतं ते फुटलं. इथं थोडं क्रॅच पडलं, इंडिकेटर. चला, राम राम सत्य आहे. चिमलाय का? पडून देते एवढं तेवढं गाडीचं चालतंय. मला न्यायला आलाय.
मग काय तर दोस्त आहे.
माझा ॲक्सिडेंट झालाय तोपर्यंत मला दवाखान्यात आणलं. तो लगे मागणं आला, माझ्यापाशी थांबला. काय झालं, थोडा अंगाचा खोकवा झाला नॉर्मल, असू द्या. ही काय आहे? हा जरा दुखतंय, पण एक नंबर दवाखाना आहे. इंजेक्शन दिली बरं का, खप्पा खप सलाईन लावलं. असू द्या, झालं पण व्यवस्थित झालं. ह्याला महत्व आहे. थोडक्यात जीव वाचला. आता तुम्ही म्हणसाल मित्रांनो, नेमका कुठं पल्ला उलातला? थोडक्यात <laughs> भाषेत सांगायचं म्हणलं काय झालं, तुम्हाला सविस्तर सांगतो, म्हणजे ह्याच्यात चुकी माझी काहीच नव्हती हा. तुम्हाला धावतो राखलं आणि ह्या रस्त्याने मी सरळ निघालेलो असा स्ट्रेट, आणि ही मार्केट यार्डाकडे पंपाकडे रस्ता जातो. आणि माझं इथलं दुकानावलं काम संपलेलं आमच्या दुकानावलं, आणि मी असाच निघालेलो सरळ सकाळी 10:30 वाजता. आणि जात असताना गाडी हो का ही कशी गाडी गेली असं मी निघालेलो, आणि डायरेक्ट टेम्पो तिकडं पेट्रोल पंपाकडे वळाला आणि असं जाऊन धाड दिशेनं धडाकलो. ती एकाएकीतच वळाला तिकडं, ती पडायला रस्ता जातोय का हो का ह्यो ह्यो रस्ता दिसत असेल तुम्हाला पलीकडे चालला, त्या रस्त्याला गाडी डायरेक्टच एकाएकीत वळाली आणि मी जाऊन डायरेक्ट ड्रायव्हरच्या साईडला डायरेक्ट दरवाजाला जाऊन धडाकलो. अवघ्या 5 सेकंदाच्यात मी धडाकलो. मला उलातलेलं कळालं नाही, मी पडलेलो कळालो नाही. मला 5-10 मिनिटानंतर कळालं. हे दुकानावर होता, पळत आला फोर व्हीलर लगे ती ॲम्ब्युलन्स चाललेली एक, ती ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं, दवाखान्यात नेलं आणि इंजेक्शन सलाईन, जोडीदार होता काळजी घ्यायला आज.
मग काय विशेष नाही.
हा.
दुकानाला काम थांबवलं आणि गेलो, म्हणलं तर चला म्हणलं बरं दवाखान्यात घेऊन जावं.
हा.
दवाखान्यात नेलं व्यवस्थित तिथल्या तिथं.
आता
आता सोडले, आता घरी जावं म्हणलं तर म्हणलं ठीक आहे चालतं.
हा,
मग आलो दुकानावर, म्हणलं तर चला निघूया आपण आता घरी.
अशा पद्धतीनं आज माझं कसं माहिती का, आज माझं नशीब लय चांगलं आहे का नाही, म्हणजे
दिवस मग काय हो. नाहीतर
नशीब इतकं चांगलं ना माझं, मी खरोखर म्हणतो, मी हसतोय तुम्हाला वाटत असेल, पण आज माझ्याकडे रोज हेल्मेट असतं डोक्याला, आजच माझ्या हेल्मेट नव्हतं.
<laughs> आज ते याला काय झालं नाही का?
म्हणजे 2-4 दिवस झाले मी हेल्मेट घालत नाही. बरं की डोक्याला बिक्याला काय झालं नाही, फक्त काय झालं इकडं लाग तिथं पायाला तुम्हाला धावतो, <clears throat> दोन्ही गुडघं सोलाटल्यात.
त्याच्यामुळे. हम्म.
कसं सोलाटल्यात धावतो हो का, हे असं मी असं गुडघं सोलाटल्यात, पायाला मुका मार लागला, असं चालता येईना.
तिथं
हा तिथं लागले, हिकाले हाताला लागले, हो का, हिकाले हाताला म्हणजे असं खरवडलंय आणि सगळा मुका मला असं गाडीला जाऊन असं ड्रायव्हर साईडला असं जाऊन धडकलो आणि उलटून असं 2-3 हेल्प 2-3 कोलांच्या उड्या मारल्या, झालं कल्याण झालं. तर चला म्हणलं एक व्हिडिओ काढावा, सांगावं कसं कसं काय झालं, आजचा दिवस कसा गेला. तर असू दे, आता मस्तपैकी घरी जातो. आता बकीला वरण भात करायला लावतो, खातो आणि निवांत झोपतो.
गोळ्या खाऊन झोप.
हा ह्या गोष्टीवर थोडक्यात वाचलोय. माझा कसं माहिती आहे का, लय भारी वाटते वाचलोय ते. मला खरं सांगतो, मला 20 मिनटं काय कळत नव्हतं, का कळत होतं गड्या काय.
मग काय नाहीच की हा, हा, हा. नुसतं एका जागी उभा राहिला.
मला सुरुवातीला वाटलं माझा पायच मोडला, पाय सुजलाय, पण नाही काय झालं, तिथं मुका मार लागल्यामुळं पाय सुजलाय, त्याच्यामुळं होईल व्यवस्थित होईल सगळं.
ते नाही आणलं दुकानावर बसवलं, थोडा वेळ शांतता बसा करायला लावली आणि नंतर मग
आता घरी निघालो. चला बाय सगळ्यांना, बाय बाय.
चला ओके.